उद्योजकता आणि मराठी माणूस किंवा मराठी माणसांनी उद्योग व्यवसायात यावं याच्यासाठी जागरूकतेने प्रयत्न करणारी अनेक मंडळी आजूबाजूला आपल्याला दिसतात. मला एक प्रकर्षानं जाणवतं ते ही दे आसरा फाउंडेशन आणि त्यांच्या वतीने होत असलेले गेले काही वर्षांमधले अतिशय प्रोॲक्टिव्ह प्रयत्न. यात एक विशेष उल्लेख मला असा करावासा वाटतो की मोठे उद्योग किंवा मोठ्या व्यवसायांना मिळणाऱ्या वेगवेगळ्या संधी किंवा त्याच्यासाठीच्या सल्लागारांच्या पलीकडे जाऊन छोटे उद्योजक आणि छोटे उद्योजकांसाठी लागणारी मदत हा जो देआसरा फाउंडेशन यांनी घेतलेला इनिशिएटिव्ह आहे तो मला खूप उल्लेखनीय वाटतो. कारण अनेकदा असं होतं की मोठ्या व्यवसायांना काही प्रमाणात सल्लागार, त्यांची फी, त्यांचा वेळ परवडतो किंवा त्यांच्याबरोबरचा ॲक्सेसही असतो. मात्र छोट्या उद्योजकांना याविषयीच्या सल्ल्यासाठी किंवा साधनांसाठी माणसं सापडणं मुश्किल जातं आणि देआसरा फाउंडेशन हे काम वारंवार करत आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मी आपल्याशी बांधकाम व्यवसाय आणि रिअल इस्टेट, ज्याला आपण रिअल इस्टेट रिलेटेड ज्या काही संधी आहेत त्याविषयी आपल्याशी संवाद साधणार आहे. भारतामध्ये एकूण अर्बनायझेशनचा मोठा ट्रेंड आहे आणि शहरीकरणामधली सगळ्यात महत्त्वाची गरज किंवा सुरुवात होते ती घरापासून. सो खूप मोठ्या प्रमाणात आत्ता घरांची निर्मिती होतीये हे आपण सगळेजण बघतो. यात मला दोन अगदी वेगळ्या प्रकारच्या परंतु संधी म्हणून आपल्याला सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे ग्राहकांना योग्य प्रकारे घर मिळावं, त्याच्या सगळ्या सुविधा मिळाव्यात आणि त्याचं घराचं स्वप्न पूर्ण व्हावं याच्यासाठी त्याला एक महत्त्वाची सर्व्हिस लागते. आपण नेहमीच्या भाषेत रिअल इस्टेट एजंट किंवा ब्रोकर अशा शब्दप्रयोगांनी जे उच्चारतो त्यात अनेकदा एक थोडा मराठी माणसाच्या मनात कमीपणाची भावना येते की हे एजंटीचा व्यवसाय करावा का. परंतु आत्ता रेरासारख्या कायद्यानेही याला एक अतिशय चांगलं स्वरूप प्राप्त करून दिलं आहे आणि यात रेरा रजिस्टर्ड चॅनल पार्टनर अशी संकल्पना त्यांनी पुढे आणली आहे की ज्या ग्राहकांना घर घ्यायचं आहे, विकसकाकडून घ्यायचं आहे किंवा काही सरकारी योजनांमधूनही घ्यायचं असेल, त्यात हा चॅनल पार्टनर ग्राहकांसाठी एक महत्त्वाची सेवा देऊ शकतो. ते रजिस्टर्ड असतील याही अर्थाने की त्यांना घराच्या संबंधातले सगळे कायदे कानून, त्याचे नियम, घर घेताना करायचा आर्थिक व्यवहार, सर्व कागदपत्र कशी तपासून घ्यायची, ह्या सगळ्याची चांगली माहिती असेल आणि अशी माहिती असलेला असलेली व्यक्तीच रेरा रजिस्टर्ड चॅनल पार्टनर म्हणून याच्यामध्ये रजिस्टर होणार आहे. त्यामुळे मला एक असं वाटतं की वाढत्या शहरीकरणाच्या आणि खूप मोठ्या प्रमाणात शहरात घरं घ्यायला येणाऱ्या ग्राहकांच्यासाठी ही असा चॅनल पार्टनर बनून एक प्रकारे हा कन्सल्टंटच आहे. त्यामुळं हा छोटा उद्योजक मध्यस्थी करतो, एजंटसारखं, ब्रोकरसारखं काम करतो, परंतु अतिशय चांगल्या प्रकारची सर्व्हिसही देऊन त्यातून चांगल्या प्रकारे अर्थार्जन करू शकतो.